चला तर आपण आज पाहूया की गणिताचा भाग एक याचा अभ्यास कसा करावा. याच्या काही आपण तुम्हाला क्लुप्त्या सांगणार आहोत. अतिशय दोन ते तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताचा अभ्यास कसा करावा, आत्मविश्वास आपल्याला कसा निर्माण होईल यासाठी हा मासूम तर्फे हा आपण व्हिडिओ तयार करत आहोत. हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावा, गणिताबद्दल त्यांना आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि गणित विषयामध्ये पास होण्यासाठी काय करता येईल, जे आपल्याकडे एक दोन दिवस शिल्लक आहेत त्या एक दोन दिवसामध्ये आपल्याला त्याचा अभ्यास कसा करता येईल. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर एका कागदावर प्रकरणानुसार सूत्र लिहून घ्यायचे आहेत. आता त्याचा आपण एक एक व्हिडिओ प्रसारित करणार आहोत, कोणत्या प्रकरणातील कोणती सूत्र आहेत. तर प्रथम तुम्ही ती सर्व व्हिडिओ पाहून प्रत्येक प्रकरणानुसार एका कागदावर एका प्रकरणाचे सूत्र क्रमाने लिहून घ्यायचे आहे. उदाहरणार्थ जर समजा मी प्रकरण क्रमांक एक असं निवडलं असेल आणि या प्रकरण क्रमांक एक आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, हे प्रकरण जर मी निवडलं असेल तर हे प्रकरणाचं मी नाव लिहेल आणि त्याच्या खाली त्याची जी सूत्र आहेत, जसं क्रॅमर्स रूलचं सूत्र आहे, ती सूत्र एक दोन तीन चार याप्रमाणे एका खाली एक तुम्हाला काय करायचे सूत्र लिहून घ्यायचे आहे. आता ती सूत्र लिहिल्यानंतर आता काय करायचं आहे, पुढचा भाग, ती सूत्र आपण लिहिल्यानंतर ती सूत्र आपल्याला लक्षात ठेवायची आहेत, कारण की त्या सूत्राच्या आधारावरच आपण गणित सोडवणार आहोत. आणि म्हणून ती जी आपण सूत्र लिहिलेली आहेत ती आपल्याला विसरायला होऊ नये, चुकीची होऊ नये म्हणून ती बघून बघून पुन्हा लिहायची आहे. म्हणजे एकदा ती पाहून लिहा, पुन्हा एकदा पाहून लिहा, असं किमान दहा वेळा आपण ती सूत्र काय करा लिहून घ्या. त्याच्यामुळे आपल्याला त्या सूत्रातले असलेली चिन्ह, त्यातले असलेले निर्देशक, त्यातल्या असलेल्या गोष्टी, त्यातल्या असलेल्या बारकावे आपल्याला समजण्यास मदत होईल. म्हणून ते आपण लक्षात राहीपर्यंत, ती समजणेपर्यंत आपण बघून दहा वेळा काय करायचे लिहायचे. एकदा ती बघून लिहून झाल्यानंतर पुन्हा तीच सूत्र तुम्हाला न पाहता जी आपण त्या सूत्राची सराव केला आहे, त्याचा प्रॅक्टिस केलेली आहे, ते सूत्र तुम्हाला पुन्हा त्या कागदावर काय करायचे आहे लिहायचे. पण आता मात्र ते लिहित असताना कोणताही आधार न घेता, म्हणजे आपले ते सूत्र न पाहता लिहायचे आहेत या अर्थानुसार आपण ती सूत्र काय करायचे पुन्हा पुन्हा काय करायचे लिहायचे आहेत.
एवढा आपला सराव जर झाला तर आपल्याला गणित सोडवण्यासाठी त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. आता जर माझ्याकडे सूत्र पाठांतर असतील तर मला सगळ्यात पहिला काय फायदा होतो की जर कोणत्या प्रकरणातलं कोणतं गणित आहे आणि त्या गणिताला कोणतं सूत्र लागू पडणार आहे याची यादी माझ्याकडे असल्यामुळे मला सूत्र लिहिण्यासाठी बोर्डाला अर्धा गुण हा राखून ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे मला जर कोणतं सूत्र लागेल हे माहिती असेल तर मला त्याचा निश्चित अर्धा मार्क मिळेल. त्यानंतर त्याच्या ज्या किमती भरायच्या आहेत त्याच्यासाठी मला अर्धा मार्क लागू होतो. म्हणजे मला किमान एक गुण हा त्या प्रश्नासाठी निश्चित मिळू शकतो जर माझं सूत्र आणि त्याच्या काय भरता येतील, किमती भरता येतील. आणि म्हणून सर्वप्रथम आपण सूत्रांना प्राधान्य द्यायचे आणि सूत्र पाठ करायचे. त्याचे आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलेलं आहे की कोणत्या प्रकरणातील कोणती सूत्र तुम्हाला त्या प्रकरणासाठी उपयुक्त आहेत, त्या आपण या सगळ्या गोष्टी इथे पाहणार आहोत.